नीताताई नीताताई बे एरिया रेसिडेंट आहेत. त्या गेले काही वर्ष सौ अर्चना ताम्हणकरांकडनं संगीत शिकतात आहेत. त्यांचा एक छंद आहे पुष्कळ. या हे भज ही भजन सेवा त्यांनी या बी एम एमच्या सेशनमध्ये सुरुवातीला आधी आधी पण याच्या आधी पण दिलेली आहे आणि त्यांचा त्यांना आवडते ही भजन सेवा द्यायला. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे त्या डॉक्टर काकांच्या अनुग्रहित सुद्धा आहेत. तर नीताताई
हं.
आहात आहेत तो ऑनलाईन?
हो हो आहे. येतंय ऐकू?
चालेल. हो, ऐकू येत आहे.
येत आहे ना?
चालेल, चला तर मग.
तानपुरा पण येतोय ऐकू?
हो, व्यवस्थित येतो आहे.
ओके. ओके.
रामचंद्र मनमोहन आजचं भजन.
हा.
चला सुरुवात करूया.
प्रथम सोनाली ताईंना नमस्कार. आणखीन माझे सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सगळ्यांना. आणि आता माझ्या सद्गुरूंना प्रथम साष्टांग नमस्कार करते आणि भजन सेवेला आरंभ करते. रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन, नेत्र भरून पाहिल काय, नेत्र भरून पाहिल काय, रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन. सतत रमाविजे, सतत रमाविजे दास, जात सकल सुख निवास, जात सकल सुख निवास, सुधा धवल विमलहास, सुधा धवल विमलहास, अनुभवास येईल काय, अनुभवास येईल काय, रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन. आई अंबे वसुंधरे, हे क्षमानाम घरी खरे, मम मम मानस राजहंसा पुनरपि मज देशील काय, पुनरपि मज देशील काय. रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन. जाऊ तरी कुणास शरण, जाऊ तरी कुणास शरण, करील कोण दुःख हरण, करील कोण दुःख हरण. मजवरी होऊन करुणा, मजवरी प्रभुच चरण दावी काय, प्रभुच चरण दावीन काय. रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन. अशनी राम वदनी राम, ध्यानी मनी एक राम, ध्यानी मनी एक राम. वृत्ती राम जाणील काय, वृत्ती राम जाणील काय. रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन. नेत्र भरून पाही काय, नेत्र भरून पाही काय. रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन, रामचंद्र मनमोहन. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. प्रभू रामचंद्र महाराज की.
खूप छान नीताताई. धन्यवाद. खूप आभार भजन सेवेबद्दल.
धन्यवाद, मला तुम्ही सेवा करायची संधी दिली.